त्याचप्रमाणे तालुक्यातील लोणारवाडी येथेही तेथील ग्रामपंचायत प्रशासन, माऊली फाउंडेशन व जनरल इन्शुरन्स ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने सुमारे एक हजार वृक्ष लागवड परिसरात करून त्यास संरक्षण जाळी लावण्यात आली व सर्व झाडांच्या संगोपनाची जबाबदारी ही लोणारवाडी ग्रामपंचायत सांभाळणार असल्याची ग्वाही देण्यात आली. तालुक्यातील लोणारवाडी परिसरातील सप्तशृंगी माता मंदिर परिसरात Mauli foundation, general insurance corporation of India व लोणारवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने सुमारे एक हजार वृक्ष लागवड तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे, माऊली फाउंडेशनचे अजय दराडे, जी आय सीचे सरव्यवस्थापक वाय रामदू, सहाय्यक व्यवस्थापक नामदेव कदम, पंचायत समितीच्या सभापती सुमन बर्डे, गटविकास अधिकारी धिवरे, सरपंच सुमन मोरे, उपसरपंच शकुंतला पोटे, माजी उपसरपंच राजेंद्र भगत यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने सर्व वृक्षांच्या संगोपनाची जबाबदारी घेण्यात आली. या कार्यक्रम प्रसंगी संजराज प्रकाश, अनिल दिरकी, मनोज कावरे, माऊली फाउंडेशनचे समीर शेळके, राहुल भोकरी, आकाश पानगावाने यांसह लोणारवाडीचे ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ धर्मा मोरे, श्रीपाद लोणारे, माजी सरपंच राधाबाई भगत, भास्कर लोणारे, सुनील लोणारे, अमोल लोणारे, सुखदेव मिठे, राजेंद्र माळी, त्र्यंबक पगर, विजय भगत, ग्रामसेवक योगेश फापळ, ग्रामसेवक कोळी महाजन आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी लोणारवाडीहून ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे.
माऊली फाउंडेशन आणि ग्रामपंचायत लोणारवाडी या संयुक्त विद्यमानाने आपण वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम आपण जे आयोजित केला त्या कार्यक्रमानिमित्त उद्घाटक आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय राजाभाऊ वाजे साहेब. निसर्गानं इतके देण दिलेले आहे आणि वातावरण इतकं सुंदर आहे, मंदिर तितकं सुंदर आहे, सप्तशृंगी माताचं निसर्गातच आहे. लोणारवाडीला सप्तशृंगी माताचं देण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मी गाडीतून आल्याबरोबर देवीचं मंदिर पाहिलं आणि सुंदर वातावरण वाटलं आणि मूर्तीसुद्धा स्थापना अतिशय सुंदर केलेली ताई तुम्ही, मला खूप आवडलं. मी भारावून गेलो या वातावरणामध्ये. आणि त्या ठिकाणी तुम्ही आज शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काय घेतलात, वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. अतिशय सुंदर योगायोग आहे, म्हणजे अतिशय चांगला दिवस तुम्ही निवडलेला आहे. ह्या चांगल्या दिवशी वृक्षारोपण घेतले तर पुढच्या वेळेला ह्याच वर्षी ह्याच दिवशी पुढच्या वर्षी हे झाडं जोपासले तुम्ही, चांगले जतन केलात तर आपल्याला निसर्गरम्य वातावरण दिसणार. आणि मी भाऊसाहेबांना म्हटलं की आपल्याला काय करावं लागेल, ह्या जो सिमेंटचा कठाडा जर व्यवस्थित बांधून घेतला आणखी
ॲडव्हान्स बाजूला.
हां हां, जर आपण सिमेंटचा करडा ह्या चहूबाजूने करून घेतला तर आणखी देखणं रूप ह्या मंदिराला येईल. हां, तुम्ही जे पायऱ्यांचं जे नियोजन केलेलं आहे म्हणजे याच्यामध्ये तीर्थ विकास क्षेत्रामध्ये क वर्गात आहे, आणखी ब वर्गात कशी येईल आणि त्याचा प्रस्ताव आपण पुढे कसं पाठवू याचा आणखी चांगल्या पद्धतीने आपण इथं ग्रामस्थांनी विचार करावा.
श्रीनगर तथा लोणारवाडी या गावी श्री सप्तशृंगी माता, त्याचप्रमाणे संत निवृत्तीनाथ महाराज, त्याचप्रमाणे परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवलेंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शास्त्रीनगर तथा लोणारवाडी गावी जनरल इन्शुरन्स कंपनी, त्याचप्रमाणे माऊली फाउंडेशन तसेच ग्रामपंचायत लोणारवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. आणि वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी जे सहकार्य लाभलं त्या जनरल इन्शुरन्स कंपनी, त्याचप्रमाणे माऊली फाउंडेशन यांचे या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत करून त्यांचा आभारही या ठिकाणी व्यक्त करतो. असो, वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित या ठिकाणी तालुक्याचे लोकप्रिय आमदार राजाभाऊ वाजे, त्याचप्रमाणे पंचायत समिती सद सभापती सुमनताई बर्डे, त्याचप्रमाणे तालुक्याचे गटविकास अधिकारी दिवरे साहेब, त्याचप्रमाणे सरपंच सुमनताई मोरे, युवा नेते उदय सांगळे, भाटवाडीचे उपसरपंच मनोज महात्मे आणि जनरल इन्शुरन्स कंपनीचे सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग या ठिकाणी उपस्थित होते. असो, या ठिकाणी वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाबरोबरच या गावी आदर्श आमदार आदर्श ग्राम योजनेमध्ये गाव असल्याकारणाने या ठिकाणी आदर्श गावाकडे या ठिकाणी वाटचाल होत आहे. नुकताच या ठिकाणी हागणदारी मुक्त पुरस्कार या ठिकाणी गावाला घोषित झालेला आहे आणि ज्या मूलभूत सुविधा या ठिकाणी मंदिर परिसरात आवश्यक होत्या या ठिकाणी क वर्गामध्ये या गाव देवस्थानाचा या ठिकाणी समावेश झालेला असून नुकतंच या ठिकाणी सौ स्वच्छतागृहाचं काम या ठिकाणी मंजूर झालेलं आहे. त्याचप्रमाणे मंदिर परिसरात सुशोभीकरणासाठी या ठिकाणी वृक्षारोपण, त्याचप्रमाणे घाट बांधकामाचं या ठिकाणी काम नव्याने या ठिकाणी मंजुरीसाठी प्रस्तावित आहे. अनेक कामं या ठिकाणी विकासाची कामं या ठिकाणी पूर्ण होत आहे आणि काही कामं प्रस्तावित असून विकासाचा घोडदौड या ठिकाणी संपूर्ण तालुक्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी या ग्रामपंचायतीची घोडदौड विकासाच्या बाबतीत पुढे असून या सर्वांगीण विकासाकडे या ठिकाणी लक्ष देऊन आगामी काळात आदर्श गाव कसं होईल असा या ठिकाणी आमचा मानस आहे. आज जो वृक्षारोपणाचा या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे या लोणारवाडी गावी या ठिकाणी एक हजार वृक्षांचं रोपण या ठिकाणी आज करण्यात आलेलं असून त्यांना संरक्षक जाळ्यांची पण या ठिकाणी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी आगामी चार पाच वर्षे या ठिकाणी त्याची निगा राखून ते वृक्ष जोपासण्याचं काम या ठिकाणी ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याला पाण्याची ड्रीप ड्रीपची व्यवस्था या ठिकाणी ग्रामपंचायत कर का ग्रामपंचायत वतीने करण्यात येणार असून ग्रामस्थांनी या ठिकाणी त्या झाडांचं संगोपन करण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. सर्वांनी देखरेख करून ही सर्व झाडं जगवण्याचं या ठिकाणी मी आव्हान करतो आणि जे पाण्याची व्यवस्था असेल किंवा इतर देखरेखीखाली ज्या आवश्यक बाबी असतील त्या ग्रामपंचायत वतीने या ठिकाणी पुरवण्यात येतील आणि ग्रामस्थांनी आणि युवकांनी या ठिकाणी सहकार्य करून ते झाडं जगवण्याचं या ठिकाणी मी सर्वांना आवाहन करतो.